बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आणि मी तुमची व्हर्च्युअल टीचर अस्मिता गवंडी. बालमित्रांनो, इयत्ता चौथीचा आपला आजचा विषय आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यासामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत पिण्याचे पाणी. बालमित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की सर्व सजीवांना पाणी लागते, हो की नाही? आणि म्हणूनच पाणी हे जीवन आहे. लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांना पिण्यासाठी पाणी लागते. मग हे जे पाणी आहे हे पिण्याचे पाणी नेहमी स्वच्छ असावे. पाण्यामध्ये डोळ्यांना न दिसणारे अनेक सूक्ष्म जीवजंतू असतात आणि त्यामुळे आपण आजारी पडू शकतो. आणि म्हणूनच आपण पिण्याचे पाणी हे नेहमी स्वच्छ ठेवावे. आणि मग हे पिण्याचे पाणी स्वच्छ करण्याच्या ज्या निरनिराळ्या पद्धती आहेत त्या पद्धती आज आपण अभ्यासणार आहोत. आता तुम्ही हे करून पहा बरं. एका काचेच्या ग्लासमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी घ्या, त्यात एक चमचा साखर टाकून चमच्याने ढवळा आणि काय बदल होतो ते पहा. असाच आपण एक प्रयोग करूया. काही पदार्थ घेऊया आणि कृती करूया. त्याचं प्रत्यक्ष निरीक्षण तुम्ही करा.
बालमित्रांनो, आज आपण पाहूया की कोणते पदार्थ विरघळतात आणि कोणते पदार्थ विरघळत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला एक कृती करायची आहे. त्यासाठी माझ्याकडे ही हळद आहे, हे मीठ आहे, हा रवा आहे, ही साखर आहे आणि हा मसाला आहे. हे सर्व पदार्थ मी आता पाण्यात घालणार आहे. पहिल्यांदा आपण पाण्यामध्ये मीठ घालूया. पाण्यामध्ये मीठ घातलं. आता आपण पाण्यामध्ये साखर घालूया. आता आपण पाण्यामध्ये हळद हळद पूड घालूया. आता हे तीन पदार्थ आपण घातलेले आहेत. आता आपण रवा पाण्यात घालूया.
आणि आता आपल्याला मसाल्याचं पाणी बनवायचं आहे. आपण मसाला पाण्यात घालूया. आता तुमच्यासमोर हे मी सर्व ग्लास ठेवलेले आहेत. आता तुम्ही नीट निरीक्षण करा आणि मला सांगा की कोणते पदार्थ पाण्यात विरघळले आणि कोणते पदार्थ पाण्यात विरघळले नाही. तुमच्या लक्षात आलं असेल की मीठ जे आहे हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून गेलंय. बघा, थोड्या वेळाने मिठाचे कण आपल्याला पाण्यात दिसेनासे होतात, बरोबर? म्हणजे मीठ हे पाण्यामध्ये पूर्ण विरघळले. साखर ही सुद्धा पाण्यात पूर्ण विरघळली, आपल्याला पाण्यामध्ये साखरही दिसत नाही. हं, हळद मात्र हळदीचे कण हे खाली जाऊन बसले. मसाल्याचे कणही पाणी खाली स्थिर झाल्यावरती खाली जाऊन बसलेले दिसत आहेत आणि रव्याचे कणही पाण्यामध्ये खाली जाऊन बसलेले दिसत आहेत. याचा अर्थ हळद, रवा आणि मसाला पाण्यात विरघळले नाही आणि मीठ आणि साखर ही पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून गेली.
बालमित्रांनो, आता प्रयोगावरून आपल्या लक्षात आलं की पाण्यात विरघळणारे व न विरघळणारे पदार्थ असतात. आणखीन कोणकोणते पदार्थ पाण्यात विरघळतात, नाही विरघळत हे तुम्ही प्रत्यक्ष करूनही पाहणार आहात. आता आपण समजून घेऊया द्रावण म्हणजे काय. तर एखादा पदार्थ पाण्यात विरघळला की त्या पदार्थाचे जे मिश्रण तयार होते त्याला द्रावण असे म्हणतात. मग त्यामध्ये उदाहरणार्थ साखरेचे द्रावण आणि मिठाचे द्रावण. पहा, पाणी आणि साखर यांचं जे मिश्रण तयार होतं या मिश्रणाला साखरेचे द्रावण असे म्हणतात. आणि पाणी अधिक मीठ यांचं मिश्रण केल्यावरती जो पदार्थ तयार होतो, जो खारट लागतो, त्याला मिठाचे द्रावण असे म्हणतात. काही पदार्थ पाण्यात विरघळतात हे आपण पाहिले, पण काही पदार्थ हे पाण्यात विरघळतच नाहीत. पहा, पाण्यामध्ये मी आता वाळू टाकली तर वाळू पाण्यात विरघळणार का? वाळूचे कण हे पाण्यात खाली जाऊन बसतात आणि वाळू पाण्यात विरघळत नाही. तसेच ज्वारीचे, बाजरीचे कण हे सुद्धा पाण्यात विरघळत नाही.
बालमित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आजारी पडल्यावर डॉक्टरांकडे गेलो की सलाईन लावतात. ही सलाईन लावलेली तुम्ही बघितली आहे का? ह्या सलाईनमध्ये काय बरं असतं ज्यामुळे आपल्याला बरं वाटत असतं? तर ही जी सलाईन आहे याला जलसंजीवनी म्हणतात. जलसंजीवनी म्हणजे उलट्या, जुलाब यामुळे माणसाच्या शरीरातलं पाणी व क्षार यांचे प्रमाण कमी होते. अशा वेळी बाहेरून रुग्णाला जलसंजीवनी देऊन शरीरातल्या पाण्याचे प्रमाण कायम राखले जाते. ही जलसंजीवनी आपल्याला घरी तयार करता येऊ शकते का? नक्कीच करू शकता येते. त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर ही जलसंजीवनी तयार करण्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये आठ चमचे साखर व एक चमचा मीठ विरघळवले की जलसंजीवनी तयार होते. बालमित्रांनो, आपल्या लक्षात आलं की मिठाचं द्रावण हे खारट असतं, म्हणजे पाण्यामध्ये मीठ असतं. मग समुद्राचं पाणी सुद्धा चवीला खारट लागतं, कारण ते मिठाचे नैसर्गिक द्रावणच आहे. आपण समुद्राचे पाणी पिण्यासाठी वापरू शकत नाही. मग आपण पिण्यासाठी विहिरीचं पाणी वापरतो, हो की नाही? मग वेगवेगळ्या विहिरींच्या पाण्याला वेगवेगळ्या चवी असतात. ते कशामुळे? तर जमिनीतील काही पदार्थ हे पाण्यात विरघळतात आणि त्यामुळे तशीच पाण्याची चव विहिरीच्या पाण्याला लागते. पण पाण्यात जर काहीच विरघळले नसेल तर? तर पाण्याला चव लागत नाही. जे पाणी शुद्ध असतं त्याला अजिबात चव नसते. तुम्ही कधी सोडा वॉटरच्या बॉटलचं झाकण उघडले का? बघा बरं, या बाटलीचे झाकण काढले की वायूचे बुडबुडे फसफसून वर येतात. सोडा वॉटर बनवताना कार्बन डायऑक्साईड नावाचा वायू दाब देऊन पाण्यात विरघळवलेला असतो. कारण दाब काढताच काय होतं, म्हणजे आपण जेव्हा झाकण काढतो बाटलीचं तेव्हा दाब कमी होतो आणि हा वायू फसफसून बाहेर पडतो. बालमित्रांनो, तुम्ही हे खेळण्यातलं बदक जे प्लास्टिकचं असतं ते तरंगताना पाहिलंय का कधी पाण्यात? किंवा तुमचा चेंडू जर पाण्यामध्ये पडला तर तो सुद्धा असा तरंगतो, हो की नाही? मग अशाच काही पाण्यामध्ये तरंगणाऱ्या वस्तू असतात. झाडाचं पान आहे, हो की नाही, ते सुद्धा पाण्यामध्ये तरंगतं. आणि काही वस्तू ज्या असतात की नाही त्या पाण्यामध्ये बुडतात. म्हणजे बघा हा, लोखंडी खिळा, नाणे, स्टीलचा चमचा, दगड हे की नाही पाण्यात टाकले तर ते पाण्यामध्ये जाऊन बुडतात. बालमित्रांनो, आपण आता एक करून बघूया प्रयोग. हा, आता ह्या पाण्यामध्ये आपण ह्या काही वस्तू टाकणार आहोत. पहिल्यांदा मी माचीसची काडी टाकली. पाण्यात बुडली का ती की तरंगली? पहा बरं, पाण्यावरतीच ती तरंगताना दिसतेय. आणि खिळा हा तर पाण्यात जाऊन खाली बुडून गेला. खोड रबर तोही तळाशी जाऊन बसला. पान हे तर वरच्यावर पाण्यावर तरंगत आहे. आणि दगड तोही खाली जाऊन बसला. आणि हे शेंगदाण्याचं टरफल तेही पाण्यावरती तरंगताना दिसतंय. म्हणजे आपल्या लक्षात आलं की काही वस्तू पाण्यावर तरंगत आहेत, म्हणजे शेंगाची टरफल, माचीसची काडी है ना, आणि पान हे पाण्यावरती तरंगले. तर खिळा, खोड रबर, दगड हे मात्र पाण्यामध्ये बुडाले. यावरूनच लक्षात आलं की काही वस्तू पाण्यामध्ये तरंगतात तर काही वस्तू पाण्यामध्ये बुडतात. मग कोणत्या वस्तू पाण्यात तरंगतात? तर बघा, ज्या हलक्या असतात, हो की नाही, त्या आपल्याला पाण्यावरती तरंगताना दिसतात. मग तरंगणाऱ्या वस्तू जर पाण्यापेक्षा हलक्या असतील तर त्या पाण्यावरती तरंगतात आणि बुडणाऱ्या वस्तू ह्या पाण्यापेक्षा कशा असतात? जड असतात. आता अजून एक प्रयोग तुम्ही करून पहा. हे आहे एक ग्लासभर पाणी आणि हा आहे एक चमचाभर वाळू म्हणजे किंवा मातीचं कण तुम्ही जर घेतलेत आणि जर हा एक चमचा मातीचे कण जे आहेत ते आपण पाण्यामध्ये घातले, काय होणार आहे? तर मातीचे कण पाण्यामध्ये गेले आणि आता असे भरपूर पाण्यामध्ये कण पडल्यानंतर हे कण पाण्यामध्ये थोड्या वेळाने काय होतात? मिसळतात. आता आपण पाणी थोडा वेळ स्थिर ठेवूया. आता काय होतं बघूया बरं. पाणी असं स्थिर राहिल्यानंतर काही काळाने ते मातीचे कण पाण्यामधले खाली खाली जाऊन बसतात आणि हळूहळू ते तळाला इतके बसतात की वरचं पाणी जे आहे ते आपल्याला नितळ दिसतं आणि जो गाळ आहे हा गाळ खाली बसलेला दिसून येतो. आणि मग याच प्रक्रियेला काय म्हणतात? तर निवळणे असं म्हणतात. मग पाणी जेव्हा शुद्ध करून हवं असेल तेव्हा ते आपल्याला निवळून घ्यावं लागतं. मग यासाठी काय करायचं? तर पाणी खूप वेळ स्थिर ठेवून त्यातला गाळ जो आहे तो खाली बसू देणे आणि यालाच पाणी निवळणे असे म्हणतात. पाणी जर गढूळ असेल तर हा तुरटीचा तुकडा जो आहे, हो की नाही, हा तुरटी फिरवल्यानेही गढूळ पाण्यातले मातीचे कण खाली बसायला मदत होते.
म्हणजे हे असं स्वच्छ पाणी असतं की नाही, ते निर्धोक पाणी असतं. निर्धोक पाणी म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? जे पाणी प्यायल्याने आपल्या प्रकृतीला कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही अशा पाण्याला निर्धोक पाणी असे म्हणतात. मग पिण्याचे पाणी हे निर्धोक असायला हवे. मग शुद्ध पाण्याला चव नसते, रंग नसतो किंवा वास नसतो. पाण्याला रंग दिसू लागला किंवा दुर्गंधी येऊ लागली तर ते पाणी पिऊ नये. असे पाणी प्यायल्याने माणसं आजारी पडू शकतात. मग आपल्याकडे पावसाळ्यात जर असं गढूळ पाणी आलं असेल तर आपण तुरटी फिरवून घ्यावी, उकळून घ्यावं, गाळून घ्यावं, हो की नाही? आणि जे पाणी आपण स्वच्छ करून घेतलंय ते नेहमी तोटी असलेल्या नळ भांड्यामध्येच ठेवावं. म्हणजे पाण्यात हात घालून बुडवून पाणी पिऊ नये, बुचकळू नये. मग असं निर्जंतुक पाणी प्यालो तर आपण आजारी पडणार नाही. माहितीये ना तुम्हाला, पाण्यामध्ये सूक्ष्म जीव असतात आणि इतके छोटे असतात, ते आकाराने इतके सूक्ष्म असतात की ते आपल्या साध्या डोळ्यांना दिसत नाहीत. मग ते बघण्यासाठी आपल्याला कशाची गरज लागते? सूक्ष्मदर्शी यंत्राची गरज लागते. मग सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी जे साधन असतं ना, त्यालाच सूक्ष्मदर्शी यंत्र असे म्हणतात. आणि त्यात जर आपण बघितलं तर आपल्याला असे जीवजंतू दिसून येतात. मग हे जे सूक्ष्मजीव आहेत हे आकाराने फार लहान असतात, पण ते केवळ सूक्ष्मदर्शीतून दिसू शकतात, म्हणून त्यांना सूक्ष्मजीव म्हणतात. सूक्ष्मजीव हे सजीव असून हवा, पाणी, माती, प्राण्यांची शरीरे अशा सर्व ठिकाणी आढळतात. काही सूक्ष्मजीवांमुळे रोग होतात आणि त्यांना रोगजंतू म्हणतात. काही सूक्ष्मजीव उपयोगी असतात तर काही उपद्रवी असतात. बालमित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, काही सूक्ष्मजीव हे उपयोगी असतात. कोणते सूक्ष्मजीव उपयोगी असतात माहिती आहे का? तर दह्यातले सूक्ष्मजीव. दह्यातले सूक्ष्मजीव हे दुधाचे दह्यात रूपांतर करतात. बघा, हे दुधाचे दही बनवणारे उपयोगी असे सूक्ष्मजीव आहेत. तर काही सूक्ष्मजीव असतात ना, ते पाव बनवताना पावाच्या पिठामध्ये घातले जातात, त्याला ईस्ट असं म्हणतात. म्हणजे पाव बनवताना ईस्ट हे उपयोगी सूक्ष्मजीव आहे, ज्यामुळे पावाचं पीठ हे फुगून वर येतं आणि पाव लुसलुशीत बनतात.
आणि काही सूक्ष्मजीव असतात ते आपल्याला खूप त्रासदायक देतात, त्यांना उपद्रवी सूक्ष्मजीव म्हणतात. म्हणजे क्षय, गॅस्ट्रो, कॉलरा याचे जे सूक्ष्मजीव असतात की नाही ते आपल्याला त्रास देतात, म्हणून त्यांना उपद्रवी सूक्ष्मजीव म्हणतात. पावसाळ्यामध्ये दूषित पाणी पिण्यामुळे हगवण किंवा गॅस्ट्रो यासारख्या रोगाची साथ येते. मग हे पावसाळ्यातलं पाणी कसं असतं तर दूषित असतं, त्यात उपद्रवी असे सूक्ष्म जीव असतात. मग यासाठी काय बरं करायचं आपण, तर पाणी उकळून घ्यायचं. पाणी उकळल्याने पाण्यातले सूक्ष्मजीव मरतात आणि आजार होण्याचा धोका टळतो. बालमित्रांनो, सांगा बरं आज आपण काय काय शिकलो? तर आज आपण महत्त्वाच्या गोष्टी शिकलो की काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही पदार्थ पाण्यात विरघळत नाही. काही वस्तू पाण्यात तरंगतात तर काही वस्तू पाण्यात बुडतात, त्या अगदी पाण्याच्या तळाशी जमा होतात. गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी ते स्थिर ठेवतात. तळाशी गाळ जमा झाल्यावर पाण्यात तुरटी फिरवतात आणि गढूळ पाणी गाळून घेतात. गाळलेल्या स्वच्छ पारदर्शक पाण्यातही सूक्ष्म जंतू असू शकतात. पाणी निर्धोक करून पिणे आरोग्यासाठी गरजेचे असते. त्यासाठी पाणी उकळून सूक्ष्मजीवांचा नाश करणे आवश्यक असते. बालमित्रांनो, पिण्याचे पाणी कसे स्वच्छ असावे हे आता आपल्याला आज समजले आहे आणि पिण्याचे नेहमीच पाणी स्वच्छ प्यावे. आता इथेच थांबूया. धन्यवाद. माझे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Asmi dot smart education subscribe करा आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.